नऊ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसचे भविष्य भाकीत. साडेसातीमुळे फडणवीस यांच्यासाठी कटकटीचा काळ. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जन्म बावीस जुलै एकोणावीसशे सत्तरचा असून त्यांची कुंभ रास आहे. या राशीला साडेसाती असून साडेसातीचा तिसरा टप्पा सुरू आहे. मागील पाच वर्ष साडेसाती सुरू असून याच काळामध्ये फडणवीस यांना मुख्यमंत्री पदाची जबाबदारी स्वीकारावी लागली आहे. दोन हजार चौदा ते एकोणावीसच्या तुलनेत चोवीस नंतर त्यांना मिळालेले मुख्यमंत्रीपद त्यांच्यासाठी कटकटीचे ठरले आहे. पक्षाला आणि महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले असूनही महायुतीमध्ये धुसफूस सुरू आहे. राज्य सरकारला या काळात हिंदी भाषेच्या सक्तीवरून माघार घ्यावी लागली आहे. सध्या मंत्र्यांच्या बेताल वक्तव्यावरून सरकार नामुष्की आली आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि अन्य प्रकरणांवरून बराच काळ गोंधळ झाला. त्यापाठोपाठच आता मराठा आंदोलनामुळे मुख्यमंत्र्यांना लक्ष्य केले जात आहे. ग्रहयोगाचा विचार करता सध्या साडेसातीशिवाय मंगळाचे कन्या राशीतील भ्रमण कुंभ राशीच्या अष्टमातून सुरू असल्यामुळे मराठा आंदोलनाला सामोरे जाताना मोठी हतबलता दिसून येत आहे. मंगळाचे कन्या राशीतील भ्रमण तेरा सप्टेंबरपर्यंत सुरूच राहणार आहे. त्यामुळे तेरा सप्टेंबरपर्यंत काळ मुख्यमंत्र्यांसाठी कटकटीचा ठरणार आहे. पण त्याचबरोबर सात सप्टेंबरचे चंद्रग्रहण आणि एकवीस सप्टेंबरचे सूर्यग्रहण मुख्यमंत्री व महाराष्ट्रासाठी प्रतिकूल राहू शकते. चॅनलचे सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. महाराष्ट्राची धनुरास असून कन्या राशीचा मंगळ दशमात भ्रमण करीत असल्याने महाराष्ट्र व विशेषतः मुंबईमध्ये अशांतता निर्माण झालेली आहे. याच प्रतिकूल ग्रहणाचा परिणाम महाराष्ट्रातील राजकीय स्थितीवर देखील होण्याची शक्यता आहे. सात ते एकवीस सप्टेंबर या काळात मोठ्या घटना महाराष्ट्रामध्ये अनुभवास येतील. याची तीव्रता पंधरा ऑक्टोबरपर्यंत राहू शकते. याच काळात महाराष्ट्राच्या राजकारणात देखील मोठे फेरबदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मुख्यमंत्र्यांना जून दोन हजार सत्तावीस पर्यंत साडेसाती असल्यामुळे तोपर्यंत अडथळ्यांची शर्यत मोठ्या प्रमाणावर पार पाडावी लागेल. मात्र जून दोन हजार सत्तावीस नंतर केंद्रात महत्त्वाची जबाबदारी मिळण्याची देखील शक्यता आहे. केंद्रातील राजकारणामध्ये फडणवीस यांचे महत्त्व वाढू शकते. आगामी काळात पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत फडणवीस यांचे नाव अग्रक्रमाने येण्याची देखील या काळात दाट शक्यता वाटते. राजकीय क्षेत्रात नाट्यमय घटनांची शक्यता.
सात सप्टेंबरच्या पौर्णिमांत कुंडलीमध्ये वृषभ लग्न उदित असून दशम स्थानात कुंभ राशीत पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात पौर्णिमा होत आहे. दशमात चंद्र राहू, चतुर्थात रवी केतू बुध, लग्नी हर्षल, धनस्थानी गुरु, तृतीयात शुक्र, पंचमात मंगळ व लाभस्थानी शनी नेपच्यून अशी एकूण ग्रहस्थिती आहे. एकूण ग्रहस्थितीचा विचार करता राहुयुक्त पौर्णिमा दशमात होत असून लाभातील शनी नेपच्यून योगामुळे राजकीय क्षेत्रात मोठे गोंधळ व नाट्यमय घटना होण्याची शक्यता वाटते. चतुर्थातील रवी केतू युतीमुळे मोठ्या पक्षात फूट पडेल, मोठ्या व्यक्तींचे राजीनामे होतील. सरकारी अधिकारी, मंत्री व प्रमुख व्यक्तींवर आरोप होऊन मोठ्या पदावरील व्यक्तींना राजीनामे द्यावे लागतील. पावसाळी अधिवेशन मोठ्या गोंधळात पार पडेल. या काळात नेतृत्व बदल, मंत्रिमंडळातील फेरबदल होऊन नवीन चेहऱ्यांना संधी मिळण्याची देखील दाट शक्यता राहील. अतिवृष्टीमुळे घरांची पडझड, दरड कोसळणे, भूस्खलन यातून मोठी हानी संभवते. विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी तसेच उत्तर भारतात मोठी दुर्घटना संभवते. कुंभ राशीतील पौर्णिमा वादळे, गॅसगळती, विषबाधा यासाठी पूरक राहील. मोठी विमान दुर्घटना या काळात संभवते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.